जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. येस्टरडे क्वेश्चन बघूया. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं होतं आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आसाम. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य हे आसाम राज्य ठरले आहे. तर पहिले राज्य आहे गोवा आणि दुसरे राज्य आहे उत्तराखंड. तर बघा, आसाम राज्य हे मॅपमध्ये आपण बघून घेऊया. तर आसाम राज्य आणि आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर. आसाम राज्याच्या खालीच जर बघितलं तर हे छोटंसं हे मेघालय राज्य आपल्याला दिसून येईल, लगेच खाली त्याला लागून आहे. वरतून हे जे दिसत आहे हे आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. अरुणाचल प्रदेशच्या खाली आहे नागालँड, त्याखाली आहे मणिपूर आणि मणिपूरच्या खाली लागून आहे इथे मिझोराम आणि हा छोटासा जो दिसत आहे हा आहे त्रिपुरा. तर हे एकूण पूर्वेला सात राज्य आहेत की ज्याला सेवन सिस्टर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एक बघूया. आसाम राज्याच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव दोन हजार तेवीस चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रंजन गोगाई यांना. आसाम राज्याच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कार आसाम वैभव दोन हजार तेवीस चोवीसने रंजन गोगाई यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तर आसाम राज्याचा जो दोन हजार बावीस तेवीसचा पुरस्कार होता आसाम वैभव हा डॉक्टर तपन सैकिया यांना देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक दोन बघूया. राष्ट्रीय स्टार्टअप अवॉर्ड दोन हजार बावीसमध्ये एक करोडपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या राज्यात सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करणारे राज्य कोणते ठरले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात. राष्ट्रीय स्टार्टअप अवॉर्ड दोन हजार बावीसमध्ये एक करोडपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या राज्यांमध्ये सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करणारे राज्य हे गुजरात राज्य ठरले आहे. तर स्टार्टअप यो इंडिया ही जी योजना आहे ही सोळा जानेवारी दोन हजार सोळा या दिवशी सुरू करण्यात आली होती.
तर गुजरात राज्य हे मॅपमध्ये बघून घ्या. मॅपनुसार जर आपण अभ्यास केला तर तो आपल्या दीर्घकाळ लक्षात राहतो. तर गुजरात राज्य बघा कुठे आहे, भारताच्या पश्चिम दिशेला. हे बघा अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्राच्या लागून इथे हे गुजरात राज्य आपल्याला दिसते. आणि गुजरात राज्याची राजधानी काय आहे? गांधीनगर ही आहे. गुजरातची राजधानी गांधीनगर. प्रश्न क्रमांक तीन बघूया. पंधरावे I C C under nineteen cricket world cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या देशामध्ये पंधरावे I C C under nineteen cricket world cup दोन हजार चोवीसचे आयोजन केले जाणार आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. महतारी वंदना योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, छत्तीसगड. छत्तीसगड या राज्याने महतारी वंदना योजना ही सुरू केली आहे आणि त्यानुसार स्त्रियांना प्रति महिना एक हजार रुपये दिले जाणार आहेत आणि हे एक हजार रुपये तेवीस ते साठ वर्ष असणाऱ्या महिलांना दिले जात आहेत. छत्तीसगडचे मुख्यमंत्री हे विष्णुदेव साय हे आहेत आणि छत्तीसगडचे राज्यपाल जर आपण बघितलं तर ते आहेत विश्वभूषण हरिचंदन आणि छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. ही सुद्धा माहिती तुम्ही इथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाच बघूया. विंग्स इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे केले जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बेगमपेठ विमानतळ. विंग्स इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन हे बेगमपेठ विमानतळ हैदराबाद या ठिकाणी केले जात आहे. नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी हे विंग्स इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन केले आहे आणि याची थीम आहे अमृत काळात भारताचे जगाशी नाते. विंग्स इंडिया दोन हजार चोवीसची थीम काय आहे? अमृत काळात भारताचे जगाशी नाते. प्रश्न क्रमांक सहा बघूया. भारताची कोणती विमा कंपनी पी एस यू स्टॉकमध्ये सर्वात मूल्यवान कंपनी बनली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एल आय सी. भारताची एल आय सी ही विमा कंपनी पी एस यू स्टॉकमध्ये सर्वात मूल्यवान कंपनी बनली आहे. एल I सीचा फुल फॉर्म आहे life insurance corporation of India आणि एल आय सीची स्थापना ही पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये झालेली आहे. एल आय सीची स्थापना ही पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनमध्ये झालेली आहे आणि तिचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत सिद्धार्थ मोहंती. एल I सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? सिद्धार्थ मोहंती. प्रश्न क्रमांक सात बघूया. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारा Centre for the Fourth Industrial Revolution म्हणजे सी फोर I R हे कोणत्या ठिकाणी स्थापन केले जात आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हैदराबाद ठिकाणी. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारा Centre for the Fourth Industrial Revolution हे हैदराबाद या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे. प्रश्न क्रमांक आठ बघूया. कोणत्या राज्याच्या कच्छी खारीकला जी I tag मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात. गुजरात या राज्याच्या कच्छी खारीकला जी I tag हा मिळाला आहे. जी I tag मिळणारे हे गुजरातमधील दुसरे फळ आहे. तर पहिले फळ कोणते होते? तर गीर केसर आंबा. गुजरातमधील जो गीर केसर आंबा आहे या फळाला दोन हजार अकरामध्ये जी I tag मिळाला होता आणि सध्या कच्छी खारीकला जी I tag मिळाला आहे आणि हे गुजरातमधील असा टॅग मिळणारे दुसरे फळ आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. गोध्रा हत्याकांडातील पीडितेचे नाव काय आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बिल्किस बानो. बघा, सध्या बिल्किस बानो म्हणजे गोध्रा हत्याकांड जो आहे हे प्रकरण खूप चर्चेमध्ये आहे की त्या जे अपराधी होते त्यांना जामीन मिळाला होता आणि त्या संदर्भात बिल्किस बानो हिने सर्वोच्च न्यायालयामध्ये परत धाव घेतली होती आणि हे जे हत्याकांड आहे ते दोन हजार दोन या साली घडले होते. प्रश्न क्रमांक दहा बघूया. We the People and Our Constitution या पुस्तकाच्या लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नीरा चंधोक. नीरा चंधोक या We the People and Our Constitution या पुस्तकाच्या लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने किती वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे की ज्यामुळे हा प्रश्न दीर्घकाळ तुमच्या लक्षात राहील. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.